सुटला.
नऊला आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जय अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी. हा छत्तीस सुटला.
छत्तीस पळतोय या मैदानातला आणि छत्तीस मध्ये लढत चालू आहे. दोन गाड्यामध्ये मध्ये तिसरा चिटकला. आता तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? पड्याला भालू आणि आड्याला पक्का नाना. दोघात लढत झाली. मुरब्बी असा हा जॉकी पक्का नाना चंचळीचा आणि त्यांना पड्या लढत दिली नवचर्ची डीजे भालू ड्रायव्हर राजेवाडीकरांनी. निकाल गेलाय थर्ड अंपायर कॅमेराकडं. कोण झाला गटपास, कोण झाला सीमेला पात्र, फक्त काही क्षण. आड्याला होते लाडेगावकर आणि पड्याल होते कलेढोणकर.
बापू सदतीस का? बापू सदतीस वाढाय का चौतीस? हा सदतीस सोडा. सदतीस सुटतोय. सदतीस मध्ये एक लाख खंडोबाराय प्रसन्न प्रणव सुनील शेठ भगत बदलापूर अगराळी हिंद केसरी भाग्यलक्ष्मी शारदा पाटील पुणे. दोन ला जय गणेश प्रसन्न प्रियांक अनंत तारेकर पारगाव मानगर शिरवाळ. तीन ला ज्योतिर्लिंग प्रसन्न जानोबा प्रसन्न संदीप फडके शंभू अर्थमोर फडतरवाडी शिंदेवाडी.
कार्लोस.
चार ला छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न श्रुतिका सुदाम शेठ पवाळी कडाव कर्जत.